अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे व्रत करताना कोणते नियम पाळायचे आहेत ते सांगणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करताना कोणत्या चुका आवर्जून टाळायच्या आहेत ते सुद्धा सांगणार आहे. तर शी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यावर्षी बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तर महादेवाची सेवा करणाऱ्या भक्तांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा शुभ दिवस असतो. तर वर्षभरात येणाऱ्या शिवरात्रींपैकी ही सर्वात मोठी शिवरात्री मानली जाते. प्रदोषतिथी प्रारंभ पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि बुधवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून सात मिनिटांनी संपणार आहे. त्याच दिवशी बुधवारी अकरा वाजून आठ मिनिटांनी महाशिवरात्रीला सुरुवात होणार आहे व ही गुरुवार व ती गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी महाशिवरात्री संपणार आहे. तर बुधवारी सकाळी सूर्योदयापासून महाशिवरात्री व्रताला सुरुवात करायची आहे. व्रतामध्ये शिवलिंगाची पूजा, श्लोक, मंत्र, उपवास, शंकराची स्तुती, आरती या सगळी गोष्ट सगळ्या गोष्टी येतात. उपवास दुसऱ्या दिवशी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपर्यंत किंवा मग त्यानंतर म्हणजेच देवाला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर अशा प्रकारे सोडायचा आहे. महाशिवरात्रीचे व्रत दीड दिवस पाळायचे आहे. थोडेफार इकडे तिकडे टाईम झाला तरीही काही हरकत नाही. यानंतर बघा, उपवासामध्ये आहार काय घ्यायचा तर साबुदाणा पदार्थ, शेंगदाणे, बटाटे, रताळे, फळे, दुधाचे पदार्थ, उसाचा रस, खजूर, सुकामेवा इत्यादी पदार्थ चालणार आहेत. या दिवशी खजूर आणि कवट या फळांना विशेष मान आहे, त्यामुळे ते आवर्जून खाव खाव खायचे आहे. भगर किंवा आपण जो वऱ्याचा भात असे म्हणतो तर ते पदार्थ म्हणजे भगरीचे पदार्थ महाशिवरात्रीसाठी चालणार नाही, त्यामुळे तुम्हाला ते खायचे नाहीत. प्रत्येक भागामध्ये व्रतवैकल्याच्या पद्धती किंवा मग सणवार साजरी करण्याच्या पद्धती किंवा धार्मिक गोष्टी आपण वर्षभरामध्ये ज्या काही पाळतो त्यामुळे त्याच्यामध्ये थोडाफार बदल होत असतो, त्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तर काही भागामध्ये असे सुद्धा असते की महादेवाच्या उपवासामध्ये आंबट पदार्थ खाऊ नये किंवा मग काही भागामध्ये असे सुद्धा असते की महादेवाचा जो आपण उपवास करतो त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही.
तर ज्यांना गोड पदार्थ खाऊन उपवास करायचा आहे त्यांनी तसे केले तरीही काही चालेल, किंवा मग ज्यांना आंबट पदार्थ खायचे नाही त्यांनी नाही खाल्ले तरीही काही हरकत नाही. यानंतर बघा, महादेवा महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सूर्यास्तानंतर काही ठराविक तासानंतर चार वेळा शिवलिंगाची विशिष्ट पद्धतीने पूजा केली जाते. या पूजेला चार प्रहरी पूजा किंवा मग यामपूजा असे सुद्धा म्हटले जाते. ही पूजा म्हणजे महादेवाची उच्च कोटीची पूजा समजली जाते. ज्यांना या पद्धतीची पूजा माहिती नसेल किंवा साधी सोपी पूजा करायची आहे त्यांनी सकाळी महाशिवरात्रीच्या दिवशी स्नानानंतर किंवा दिवसभरामध्ये तसेच सायंकाळी किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याआधी शिवलिंगाची पूजा आवर्जून करायची आहे. तर या दिवशी आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. ज्यांच्या घरी शिवलिंग असेल त्यांनी शिवलिंगाची घरी पूजा केली तरीही चालेल, किंवा मग ज्यांच्या घरी शिवलिंग नसेल त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवून त्याची सुद्धा पूजा केली तरीही चालेल. ते दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्या अगोदर आपण पूजा वगैरे करतो, देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो ते, तर ती पूजा झाल्यानंतर ते बनवलेले शिवलिंग विसर्जन विसर्जनसुद्धा आपल्याला करता येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अभिषेक केला तर अतिउत्तम, पण महाशिवरात्री एवढी मोठी स्थित तिथी असल्यामुळे प्रत्येकाला अभिषेक करणं शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही घरीसुद्धा अशा पद्धतीने पूजा अर्चा करून अभिषेक करू शकता. महादेवाच्या पूजेसाठी बेलपत्र, बेलाचे फळ, पांढरे चंदन, पिवळे चंदन, भस्म, गुलाल, पांढरी फुले, धोत्रा, पंचामृत, पाणी, तुपाचे निरांजन, धूप, अक्षता या गोष्टी लागतात. पूजेसाठी आपल्याला प्लास्टिकची किंवा लोखंडी भांडी वापरायची नाही. शिवपूजेसाठी लागणारे दूध किंवा दही तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात ठेवायचे नाही, कारण या धातूची रासायनिक अभिक्रिया दुधासोबत किंवा दुधाच्या पदार्थासोबत होते आणि मग असे सुद असे दूध विषमय बनते. त्यामुळे आपल्याला तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्ये दूध किंवा दही ठेवायचे नाही. महादेवांनी वैराग्य अवतार धारण केल्यामुळे आपल्याला त्यांची पूजा करताना हळदी कुंकू वापरायचे नाही. माता पार्वतीची पूजा करताना आपण हळदी कुंकू अवश्य वापरू शकतो. महादेवाची पूजा करताना भस्म, अष्टगंध, चंदन, गुलाल हे गंध आपण वापरू शकतो. कमळगट्टा, रुद्राक्ष हे सुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहेत. शिवलिंगाची पूजा करताना कापसाचे वस्त्र, कापसाचा कच्चा धागा तर ते सुद्धा आपण अर्पण करू शकतो किंवा मग लाल पिवळ्या रंगाचे रक्षासूत्र ते सुद्धा आपण अर्पण करू शकतो. शिवलिंगावर तो धागा अर्पण करताना गाठ मारायची नाही, तो गुंडाळायचा आहे, शिवलिंगाला गुंडाळून टाकाय द्यायचा आहे. यानंतर बघा, पूजा झाल्यानंतर तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर सोमसूत्री प्रदक्षिणा म्हणजेच अर्धी प्रदक्षिणा आपल्याला घालायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला महादेवाचे नामस्मरण करायचे आहे. तर महादेवाचा सोपा मंत्र ओम नम ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता.
तुम्ही एखाद्या संकटात सापडला असाल किंवा मग घरी कोणी आजारी व्यक्ती असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे. तर संकटग्रस्त व्यक्ती यामुळे नक्की बाहेर पडेल. रुद्राक्षाची माळ वापरून जप तुम्हाला ओम नमः शिवाय असा करायचा आहे. जपासाठी स्वतंत्र माळ असावी. इतरांच्या माळेवर जप करण्यासाठी वापरू नये. म्हणजे इतरांची माळ तुम्हाला जप करण्यासाठी वापरायची नाही. जप करण्यासाठी स्वतंत्र माळ असावी. जप केल्यानंतर ती माळ उघडी ठेवू नये, म्हणजेच ती लगेच माळ पिशवीमध्ये किंवा मग एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायची आहे. कारण ती माळ जर आपण उघडी ठेवली तर आपण जे मंत्र त्याच्यावर जपलेले असतात तर ते आपल्यासाठी लागू होत नाहीत, त्याचा फायदा होत नाही, ते निघून जातात, त्याच्यावरचा प्रभाव जो असतो तो तो निघून जातो असे म्हटले जाते. यानंतर बघा, शिवलिंगावर तुम्ही विषम संख्येमध्ये बेलपत्र अर्पण करू शकता, जसं की पाच, एक, पाच, सात, अकरा, एकावन्न, एकशे एक असे विषम संख्येमध्ये बे बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण करू शकतो. बेलपत्र अर्पण करताना एक लक्षात ठेवायचे आहे की ते पालते ठेवायचे आहे. हे नियम तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. आपल्याला जर बेलपत्र मिळाले नाही तर मग आपण दुसऱ्यांनी वाहिलेले बेलपत्र धुवून घेऊन ओम नमः शिवाय असे मंत्र म्हणून ते आपण परत वाहू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र तोडणे वर्ज्य आहे, त्यामुळे आदल्या दिवशीच बेलपत्र आपल्याला आणून ठेवायचे आहेत. आपण जर विकत घेणार तुम्ही जर विकत घेणार असाल तर महाशिवरात्रीच्या दिवशी घेतले तरीही चालेल. महाशिवरात्रीचे व्रत करताना शांतता, संयम, ब्रह्मचर्य या गोष्टी पाळायच्या आहेत. कोणाबद्दल वाईट बोलू नये, द्वेष, राग या गोष्टी बाळगू नयेत. तसेच या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला झोपायचे नाही. शिवलिंगावर अभिषेक करताना प्रथम पाण्याचा अभिषेक करावा, त्यानंतर शिवलिंगावर अभिषेक करताना प्रथम पाण्याचा अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृत वगैरेचा अभिषेक करायचा आहे. नंतर शेवटी पाण्यानेच अभिषेक करायचा आहे आणि गंध, फुले वगैरे जी पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. हा दिवस महादेवांचा आणि माता पार्वतीचा विवाहाचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची असते. माता पार्वतीला शृंगाराचे साहित्य आपण या दिवशी अर्पण करू शकतो, यामुळे आपले सौभाग्य वाढते असे सुद्धा म्हटले जाते. त्यानंतर शेवटी कर्पूर आरती सुद्धा करायची आहे. उपवास सोडण्या अगोदर शिवलिंगाची पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. कांदा लसूण विरहित नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग दही भाताचा नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. तर अशा प्रकारे हे व्रत करताना आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे साधी सोपी पूजा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.